लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे रम्या मामीला विचारते की मामी, तू आम्हाला माफ केलंस ना? आता मात्र मानिनी म्हणते, हो बाई, तुम्हाला केलंय माफ, तुमची शिक्षा आत्तापासूनच माफ झालेली आहे. तेव्हा रम्या म्हणते, ही गोष्ट मी आता आईला जाऊन सांगू का मामी पटकनी? तेव्हा आता मानिनी म्हणते, हो जा बाई, सांग एकदाची, तुम्हाला माफ केलंय, आत्तापासूनच तुमची शिक्षा आता माफ झालेली आहे. तेव्हा काव्या बोलते, काकू तुम्ही हे काय केलं आणि तुम्ही रम्याला आणि वसुंधरा आत्याला माफ केलं? तेव्हा काव्या बोल तेव्हा आता मानिनी बोलते की तू काही बोलूच नकोस गं, आता मात्र कोण काय कोणाला काय करायचं सगळे लपवाछपी करत आहे. तेव्हा काव्या म्हणते तेव्हा काव्या बोलत असते तेव्हा मानिनी म्हणते, अगं काय प्रत्येकाने घरामध्ये प्रामाणिकपणे वागावं ना, खोट्या नाण्याला सुद्धा खोट्या नाण्यासारखं ते खोटंच असतं, खोटं हे खोटंच असतं, खरं कधीच होत नसतं. आता सगळेजण सगळ्यांचं काहीतरी सिक्रेट आहे आणि लपवायला लागलेले आहे. आता युगचं ब्रेकअप, कुणाचं अफेअर, हे बाहेर जाऊन कोण काय करत आहे, कोणाचे काय कटकारस्थान आहे हे प्रत्येकाला आपल्याला माहिती नाही आहे. पण प्रत्येकजण वर मान करून नजरेला नजर लावून काही बोलू शकत नाही. प्रत्येकाचं असं काहीतरी आहे की जो काहीतरी लपवून ठेवत आहे. प्रत्येकाचं काही ना काही सिक्रेट आहेच. पण आता मात्र मी या सगळ्याला कंटाळले आहे, मला या सगळ्याचा कंटाळा आलेला आहे. आता रम्या जे वागत आहे ना ते मला दिसतं आहे. आता रम्या खूप खुश झाली आहे आता प्रत आणि आता तिला आनंद झाला आहे, तिची शिक्षा माफ झालेली आहे. तेव्हा पार्थ बोलतो की अगं आई, आता तूच तर बोलली होतीस ना. तेव्हा मात्र आता मानिनी म्हणते, तू जा आता सांग तिकडे जाऊन की तुमची शिक्षा माफ झालेली आहे. तेव्हा मानिनी म्हणते की मी आता खूप थकली आहे, मला काहीच खरं काय आणि खोटं काय याचा न्यायच करता येत नाही आहे. आता प्रत्येकजण माझ्यापासून काहीतरी माझी मुलं काय लपवत आलेले आहे आणि त्यामुळे आता माझ्यामध्ये सहनशीलताच राहिलेली नाही आहे. मी पूर्णपणे तुटलेली आहे. प्रत्येकजण काहीतरी लपवत असतो, प्रत्येकजण खोटं बोलत असतो आणि मग कसं सहन करायचं? प्रत्येकाचं जर काहीतरी आहे तर त्यांनी येऊन बोलावं, त्यांनी सांगावं. प्रत्येकजण स्वतःची मनमानी करत आहे, बाहेर एक घरात एक असं सगळ्यांचं वागणं झालेलं आहे. मानिनीला खूप राग आलेला असतो. युगने त्याच्यापासून तिच्यापासून सगळं काही लपवलेलं असतं. त्याचा ब्रेकअप झाला, तो फेल झाला, हे सगळं मानिनीला सहनच होत नाही आहे आणि काव्याच्या अफेअरबद्दलसुद्धा मानिनीला अजिबात सहन होत नाही आहे. तेव्हा आता मानिनी मात्र काव्याचा काव्याला खूप काही बोलत असते, म्हणत असते की कोणीतरी काहीतरी लपवतंय आणि फसवतंय. तेव्हा आता मात्र इथे पा रम्या बोलते की मामी, आतापासून आम्ही काहीच काम करायचं नाही ना, आमची शिक्षा माफ झाली ना, मी आता आईला जाऊन पटकन सांगते, हे कपडे आम्ही आता घालायचे नाही ना. रम्या खूपच खुश असते. तेव्हा आता पार्थ बोलतो की आई, तू हे काय केलंस? मी म आत्याला आणि रम्याला कधीच माफ करू शकत नाही, त्यांच्यामुळे आमचे चौघांचेही आयुष्य उद्ध्वस्त झाले आणि आमच्या आयुष्यामध्ये काय झालं हे तुला चांगलंच माहिती आहे.
तर तेव्हा आता पार्थ म्हणतो की मी त्यांना कधीच माफ करणार नाही आई, पण तू कसं तू का त्यांना माफ केलं? बाबा त्यांना कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा आता पार्थ म्हणतो की असं करून ती रम्या परत सुधारणार नाही. तेव्हा मानिनी म्हणते की हो, मला माहिती आहे ती रम्या नाही सुधारणार आणि आत्याही नाही सुधारणार, पण मी काय करू शकते? मी काहीच नाही करू शकत. खरं तर चूक. तेव्हा आता मानिनी म्हणते की काव्याला आणि नंदिनीला जेवढा त्रास झाला आहे ना पार्थ, तेवढा त्रास तू मूर्ख आहेस का, तेवढा त्रास तुलासुद्धा झाला आहे, मी बघितलेला आहे. उगाचच मी तुला बाहुल्यावर चढवलं आणि लग्नाला हो मी त्यावेळेस जे ऐकून घेतलं असतं ते बरं झालं असतं. मी ते ऐकणे काही मेले नसते रे पार्थ, पण मात्र आता मला नाही सहन होत. तेव्हा आता मिथुन काका म्हणतात की मानिनी वहिनी, तुमच्या मनामध्ये काय आहे? तुम्ही बोलता आहे तुमच्या पण स्पष्टपणे सांगा की तुमच्या मनामध्ये कोण काय करत आहे, कुणाची लपवाछपवी, कोणता कुणाचं काय सिक्रेट, जे काही तुम्हाला कुणी सांगितलेलं नसेल ते तुम्ही सांगा, स्पष्टपणे बोला. तेव्हा मानिनी म्हणते काय स्पष्टपणे बोलायचं? प्रत्येकजण मा आता मला कात्रीत पकडल्यासारखं झालं आहे. त्या रम्याने बघितलं ना, युग खोटं बोलल्यामुळे ती रम्याने माझ्यावर बोट उचललं, माझ्या संस्कारांवर बोट उचललं. मी काय करू शकते यावेळेस? मी थकले भाऊजी, मी भाऊ काहीच करू शकत नाही भाऊजी, कारण की मला या सगळ्याचा कंटाळा आला आलेला आहे. कुणीही बाहेर काहीही करा, कुणी कुठे जा या, या घरामध्ये कुणी कसंही वागा, कुणी काहीही लपून ठेवा, कुणाचं अफेअर, कुणाचं फेल, कुणाचं ब्रेकअप, मला याच्याशी काहीही आता घेणं देणं नाही आहे. कुण तेव्हा आता नंदिनी बोलते की आई तुम्ही हे काय बोलत आहात? कुणी काय लपवलं आहे तुमच्यापासून? मग सांगा तरी कोणाचं काय झालेलं आहे? तुम्ही एवढ्या चिडून का बोलत आहात? तुम्ही खूप दुखावले गेलेले आहात. तेव्हा मानिनी म्हणते प्रत्येकजण काहीतरी करतो आहे, बाहेर जातो येतो, या घराला बांधून ठेवायला. मला वाटलं होतं या घरातले सगळेजण मला येऊन सांगतात आणि आता तसं नाही आहे, प्रत्येकाचं काहीतरी आहे आणि मी खूप. तेव्हा मिथुन काका म्हणतात की तुम्ही खूप दुखावलं गेले आहे वहिनी, तुम्ही असं रम्याला आणि त्यांना माफ करायला नको होतं. तेव्हा पार्थ म्हणतो आपण त्यांना सुधारण्यासाठी त्यांना ही शिक्षा दिली होती आई, पण तू त्यांना माफ करून टाकलंस, त्या कशा वागत आहे घरामध्ये, काय करत आहे, त्या सुधरावं म्हणून आपण त्यांना ही सगळी कामं करायला लावत होतो, पण आता मात्र तू त्यांना माफ करून टाकलंस, ते परत आता तशाच वागतील. तेव्हा आता मालिनी म्हणते की मी काय करणार होते, माझे हात कात्रीत पकडल्यासारखे झाले होते. तेव्हा आता पार्थ म्हणतो की आई तू खूप मनाला लावून घेतला आहेस, हा त्रास आम्हाला देखील खूप झालेला आहे, आम्ही भोगतो आहोत ना. तेव्हा आता मानिनी म्हणते की भोगतो आहोत नाही, त्या काव्या आणि नंदिनी जशा भोगत आहे ना तसं पार्थ तू सुद्धा भोगत आहे. तुझी तू तुला दिसत नाही का तू किती कशातून जात आहे? पण मी माझ्या डोळ्याने बघत आहे तुझं दुःख, तुला काय वाटतं या सगळ्यात, या सगळं मला दिसत आहे पार्थ तुझं. आणि उगाचच खरंच तुला लग्नाला उभं केलं नव्हतंच करायला लागत, या सगळ्यात पडायलाच नव्हतं लागत. आणि आता मात्र मी खूप थकले आहे, मला आता काहीच विचार करायचा नाही, मला या सगळ्यामध्ये पडायचंच नाही आहे. कुणी कसंही राहा, कुणाच्या मनाने राहा. आता मात्र इथे जीवा आलेला असतो, त्याचं प्रोजेक्ट तयार करत असतो आणि नेमकी लॅपटॉपची चार्जिंग संपते. तो तिथे विचारत असतो की या लॅपटॉपचा चार्जर आहे का? ते म्हणतात की नाही. पण आता जीवाला असा एक व्यक्ती भेटलेला आहे. आता त्या व्यक्तीने जीवाच्या लाईफमध्ये आता परत प्रॉब्लेम होणार आहे का? आता इकडे रम्या खूपच खुश झालेली आहे. रम्या म्हणते की आई, आपली शिक्षा मामीने माफ केलेली आहे आणि आता आपण आपण कोणतंही काम करायचं नाही, काहीच करायचं नाही. आत्ता आत्तापासूनच आपण हवं तसं आपण राहू शकतो, हवे तसे आपले कपडेही घालू शकतो. आई, मी खूप खुश आहे, मला खूप आनंद झालेला आहे, मामीने आपली शिक्षा माफ केलेली आहे. तेव्हा आता वसू म्हणते की अगं मी इथे बसून होते पण माझे कान खूप तीक्ष्ण आहे, मी सगळं ऐकलं. रम्या तू खूप हुशार आहे, पण तू पॉईंटने सगळं काही बोललीस. त्या युगवर आपला निशाणा होताच, पण तू एक ऑब्झर्वेशन केलं का? मानिनी जेव्हा तू बोलली तेव्हा काव्याला बोलता बोलता मानिनीने थांबवलं आणि असंही म्हटले की कोणी मध्ये बोलायची गरज नाही आहे, कोण लपवाछपी. तेव्हा आता काव्याने काय असं केलं आहे की असं मानिनीला मानिनी खूप दुखावलेली आहे. आता मात्र रम्या बोलते की मा आई आता आपण हवं तसं राहू शकतो, आतापासून आपली शिक्षा माफ झालेली आहे. तेव्हा आता वसुंधरा म्हणते अगं नेमकं मानिनीच्या बोलण्यामध्ये काहीतरी होतं. आणि आता इथे रम्या बोलते की हो असं मी विचारच केला नाही, पण मामी तिच्याकडे नजरेला नजर देऊन बोलतच नव्हती. काव्या जेव्हा बोलली तेव्हा मा इथे मा मामीमध्येच बोलली, काव्याला शांत केलं, नक्कीच काहीतरी झालेलं असावं. इकडे मानिनी तिच्या रूममध्ये असते, नंदिनी येते. नंदिनी म्हणते आई मला तुमच्याशी बोलायचं आहे. नं तेव्हा मानिनी म्हणते मला कुणाशीच बोलायचं नाही. नंदिनी म्हणते आई मुलगी या नात्याने मी तुमच्या संगे दोन शब्द बोलणार आहे. तेव्हा मानिनी म्हणते अगं मुलगी या नात्याने जर युगबद्दल तुला सगळं माहिती होतं तू का नाही सांगितलं? युगचा ब्रेकअप झाला, युग ते का नाही सांगितलं? तेव्हा तू जर आई या हक्काने मला आई मानते ना, तू येऊन सांगितलं असतं, माझ्याशी शेअर केलं असतं, तू असं का लपून ठेवलंस नंदिनी? हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. का नाही सांगितलं? मुलांच्या प्रत्येक गोष्टी आईवडिलांना माहिती हव्यात. युगने आम्हाला नाही सांगितलं पण तुला माहिती असेल, तू नाही सांगितलं आम्हाला. आता मात्र इकडे रम्या म्हणते की काव्याचं काय असू असं असू शकतं हे आपल्याला शोधायला हवं. तेव्हा मानिनी इथे वसुंधरा म्हणते की मानिनीला असं काही दुःख झालेलं आहे ना, ते दुःख तिला आतवर खूप खोलवर गेलेलं आहे, तिच्या मनाला खूप रुचलेलं आहे आणि तेच आपल्याला शोधून काढायचं आहे रम्या. तेव्हा रम्या म्हणते हो आई आपण ते करूयाच, कारण की आपला निशाणा फक्त युगवर होता पण वारं उलटंच फिरलं आहे. तेव्हा आता वसुंधरा म्हणते की आता सगळी बाजू आपल्या बाजूने फिरलेली आहे, आता आपल्याला काहीच करायची गरज नाही आहे, आता फक्त आपल्याला निशाणा साध साधायचा आहे. त्या काव्याला आणि त्या नंदिनीला असा धडा शिकवायचा आहे की त्या कायमच त्यांनी लक्षात ठेवायला हवं. इकडे नंदिनी म्हणते की युगनी मला दोन दिवसापूर्वी सांगितलं पण असं वातावरणच घरामध्ये नव्हतं की जेणेकरून मी तुम्हाला सांगू शकेल, आणि कालांतराने मला असं वाटत होतं की युगने शांत झालं की युगच तुमच्याबरोबर येऊन बोलेल आणि युग तुम्हाला सगळं काही सांगेल, मी त्याला समजूनच सांगणार होते हे सगळं, पण तो तसा टाईम तशी वेळच मिळाली नाही. आई तुम्ही असं नका मानून घेऊ आणि तुमच्या काही हे असं मनात ते सांगा मला, आणि खरोखर मला असं वाटलं नाही, मी आत्तापर्यंत सगळ्या गोष्टी तुमच्याबरोबर शेअर करत आलेले आहे.
पण युगने तो खूप दुखावलेला होता, म्हणून मी त्याला त्याच्याकडून समजून घेऊ शकले त्याच्या भावना. तेव्हा आता मानिनी म्हणते, प्रत्येकाचं असं काहीतरी आहे, प्रत्येकजण गोष्टी लपवत आहे, पण माझा जीव की प्राण माझी मुलं आहे, माझ्या मुलांच्या डोळ्यात अश्रू मी बघू शकत नाही. आई वडिलांची एकच इच्छा असते की आपल्या मुलांनी आपल्यापासून कोणतीही गोष्ट लपवून ठेवू नये, त्यामुळे खूप त्रास होतो नंदिनी. तेव्हा आता नंदिनी म्हणते, खरंच आईंना जर माझ्यावरती आईंनी एवढा भार टाकला आहे आणि आईंना जर कळालं की मी पण त्यांच्यापासून एक गोष्ट लपवत आहे, मी जीवापासून डिवोर्स घेत आहे आणि आम्ही डिवोर्स फाईल केलेली आहे, आमच्या सह्या देखील त्यावरती झालेल्या आहे, तेव्हा आईंना काय वाटेल, त्या आणखीन दुखावल्या जातील, आता मी असं काय करू? तेव्हा आता मानिनी म्हणते की नंदिनी अगं जेव्हा आपले मुलं आपल्यापासून काही गोष्टी लपवून ठेवतात, खोटं बोलतात, त्यावेळेस असं काही दुःख होतं, असं पायाखालची जमीनच सरकून जाते. ज्यावेळेस आपल्याला बाहेरच्यांकडून आपल्या मुलांबद्दल काही कळतं ना, त्यावेळेस खरंच खूप वाईट वाटत असतं. आपण आपल्याला असं वाटत असतं की घरामध्ये सगळं काही चांगलेलं आहे, आपल्या नजरेला दे जे दिसतं तेच आपण मानत असतो, पण तसं नसतं अगं नंदिनी. खूप आणि मग म्हणूनच मी खूप काही केलेलं आहे, मला आता खूप दुःख झालेलं आहे आणि मला वाईट देखील वाटत आहे की युग माझ्याबरोबर बोलला नाही, युगने गोष्टी लपवल्या आणि म्हणूनच आपण कशासाठी मुलांसाठीच सगळं काही करत असतो. आता मात्र नंदिनीला सुद्धा खूप पश्चाताप होत असतो, कारण की नंदिनीने जी गोष्ट लपवलेली आहे ती जर आता मानिनी समोर आली तर नंदिनीला आता खूपच भीती वाटत आहे. इकडं जीवाचं प्रोजेक्टला खूप सारे फॉलो फॉलोअर्स मिळालेले आहे आणि पॉझिटिव्ह सगळ्या थिंकिंग आता त्याला झालेले आहे. तेव्हा आता जीवा घरी येतो आणि नंदिनीच्या पटकन गळ्यात पडतो आणि म्हणतो की अशीच सोबत राहा, आपण असंच सोबत राहू. खरंच नंदिनी मी आज खूप खुश आहे, माझ्या बाजूने सगळं पॉझिटिव्ह घडत आहे. आता मात्र नंदिनीच्या गळ्यात पडून तो सगळं नंदिनीबरोबर शेअर करत असतो. आता पुढील भागामध्ये काव इथे काव्याचं जे प्रकरण आहे ते आता पार्थला माहिती होईल का? आता पार्थला जर मानिनीने सांगितलं तर पार्थच्या पायाखालची जमीन जमीनच सरकेल. आता पुढील भाग खूप इंटरेस्टिंग आहे.